पीडित विद्यार्थिनीचे एआयद्वारे अश्लील फोटो दाखवून केली शारीरिक संबंधाची मागणी. अख्ख्या शिक्षकी पेशाला काळीमा फासणारी घटना. शिक्षक आणि विद्यार्थ्याच्या पवित्र नात्याला कलंक लावणाऱ्या कुकर्मी शिक्षकावर गुन्हा दाखल. चावट शिक्षकासह अन्य दोघांवर गुन्हा दाखल. एकेकाळी शिक्षक म्हटले की आपल्या नजरेसमोर एक आदर्श व्यक्तीची प्रतिमा समोर येते. त्यांच्याकडे पाहण्याचा पालकांचा दृष्टिकोन चांगला असतो. परंतु परभणी जिल्ह्यातील सेलू येथील एका नामांकित शाळेतील एका कुकर्मी शिक्षकाने अल्पवयीन मुलीवर अत्याचार करून अख्ख्या शिक्षकी पेशाला काळीमा फासली आहे. सेलू शहरातील नामांकित असलेल्या नूतन शिक्षण संस्थेच्या शाळेतील 45 वर्ष शिक्षक संतोष मरसटवार याने शाळेतील 16 वर्ष विद्यार्थिनीवर अत्याचार केला आहे. यावरून पीडित कुटुंबाने सेलू पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. त्या आधारे पोलिसांनी आरोपी शिक्षकावर व इतर 3 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. परंतु या घटनेची दुसरी बाजू अशी आहे की गुन्हा दाखल होण्यापूर्वी गुन्हा दाखल होऊ नये म्हणून पीडित कुटुंबाला अनेक बड्या राजकीय नेत्यांचा दबाव आला. दरम्यान पीडित कुटुंबाने थेट पोलीस महानिरीक्षक यांना फोनवर संपर्क साधून गुन्ह्याची गंभीरता सांगितली. यावरून तात्काळ कुकर्मी शिक्षकावर गुन्हा दाखल करून त्याला व इतर 2 आरोपींना अटक करण्याची मागणी करण्यात आली आहे. तिसरा अल्पवयीन आरोपी फरार असल्याने त्याच्या शोधासाठी पोलिसांचे शोध पथक स्थापन करण्यात आले आहे. या घटनेमुळे शिक्षक आणि विद्यार्थी या पवित्र नात्याला गालबोट लागले आहे. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी bureau report Mehboob Shaikh, Selu, Parbhani.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.